घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 23 मार्चच्या भागामध्ये आता ऋषिकेशला पुरणपोळी खायला न मिळाल्यामुळे उदास असलेली जानकी ताबडतोब आता मात्र तूप साखर पोळी आणते आणि म्हणते, तुम्ही पुरणपोळी नाही ना खाल्लीत, त्यामुळे तूप साखर पोळी खाऊन घ्या. यावरती ऋषिकेश म्हणतो, म्हणजे आज नवऱ्याला गोड खायला घातल्याशिवाय मॅडम काही गप्प बसणार नाहीयेत. हे बघ, माझ्या आधी तू खा बरं, असं म्हणत पोळीचा पहिला घास तो जानकीला भरवायला लागतो. असं ह्या दोघांचं बोलणं चालू असताना आता मात्र तितक्यात इकडे सारंगला जाग येते. सारंगला जाग येते, त्याच्या डोक्याला मार लागलेला असतो. तोपर्यंत आजीला आता सुमित्रा ओरडल्यामुळे सगळं सामान घेऊन आजी घर सोडून जायला निघालेली असताना सुमित्रा येते आणि आई, आज तुझ्या आवडीची भरली वांगी केलेत. यावरती आजी म्हणते, माझ्या नाही ग, ती ऋषिकेशच्या आवडीची, तुला ना आईपेक्षा सूनच महत्वाची. यावरती सुमित्रा सांगते, अगं असं काय करतेस आई, आणि घर सोडून कुठे चाललेस? मग आजी लगेच खुर्चीवरती बसते आणि जा माझं सामान आत नेऊन ठेव. क्षणामध्ये आजीचा घर सोडून जाण्याचा प्लॅन कॅन्सल होतो. सुमित्रा तिला समजवत असते की असं काही मध्ये मध्ये तू करत जाऊ नकोस, असं म्हणत सुमित्रा तिला समजवून सांगत असते आणि मग ती नोकरांना आजीच्या बॅगा आत नेऊन ठेवायला सांगते. पण आजीचा कडवटपणा काही कमी होत नसतो. ती मात्र आता जानकीच्या नावाने खडे फोडण्याचं काम चालूच ठेवते आणि म्हणते, सगळं ऋषिकेशच्या आवडीचं, पण तुला काही कळणारच नाही ग. यावरती मात्र आता सुमित्रा तिला समजावते. तोपर्यंत इकडे आता सारंगला जाग येते. जाग आल्यावरती आपली ही अवस्था बघून सारंग ताबडतोब ऋषिकेशला कॉल करतो. ऋषिकेशला कॉल करून, दादा दादा लवकर इकडे ये, आपला न धान्याचा ट्रक जळालेला आहे, असं म्हणत तो आता ऋषिकेशला आपल्या इकडे बोलवतो. ऋषिकेशला जबरदस्त धक्का बसतो. काय घडलंय हे पाहण्यासाठी ताबडतोब आता घटनास्थळी ऋषिकेश जातो आणि सारंगची अवस्था बघून ऋषिकेशला जबरदस्त धक्का बसतो. काय झालं सारंग तुझ्यासोबत हे? मग सारंग घडलेला सगळा प्रकार सांगतो. दादा, त्या लोकांनी आपला ट्रक जाळला आणि मी पाहिलं सयाजीरावांचा माणूस संतोष होता तिकडे. मग मात्र आता ऋषिकेश चिडतो, ही तर मनमानी ह्यांची खूप झाले, आता ह्यांना सोडणार नाही, असं म्हणत ऋषिकेश सारंगला मलमपट्टी करून घरी घेऊन येतो. घरी आल्यावरती घरच्यांना सगळा प्रकार सांगितला जातो आणि मग मात्र घरचे सगळे चिडतात. तोपर्यंत आता सयाजीराव विखे पाटील यांची मुलगी ऐश्वर्या विखे पाटील हिच्या बघण्याचा प्रोग्राम असतो. म्हणजे ऐश्वर्याची आई सांगत असते, अहो मॅट्रिमोनी साईटवरती आम्ही नाव नोंदवलं होतं ना, त्यातूनच हे स्थळ बघायला आलेलं आहे. यावरती सयाजीराव म्हणतात, कसं आहे ना, हे बाजार समितीचे अध्यक्ष आहेत, पण आमचे भाव कधी हे मान्य करत नाहीत, हे फक्त त्या रणदिवेंच्या बाजूने. यावरती आता मुलाचे वडील म्हणतात, अहो आपली सोयरीक जुळली की आम्ही कायमचे तुमच्याच बाजूने बरं का, असं म्हणत ते आता सयाजीरावांच्या होला हो करत असतात. तोपर्यंत ऐश्वर्या आता मात्र एकदम मॉडर्न कपड्यामध्ये बाहेर यायला निघते. मग तिची आई तिला थांबवते, असं काय करतेस, अगं पाहुणे मंडळी आले त्यांच्यासमोर अशा कपड्यात येणार? ऐश्वर्या म्हणते मी जशी आहे तशीच त्यांना दिसली पाहिजे, हे बघ मी कोणतेही कपडे वगैरे बदलून येणार नाही. असं म्हणत त्या जीन्स आणि शॉर्ट टॉपमध्ये ती बाहेर येते. बाहेर आल्यावरती मुलाला मात्र ती आवडते, पण मुलाची आई नाक मुरडते. त्यावेळेला विखे पाटील सांगतात, ही ना ही आमची मुलगी बाहेरून शिकून आले. त्यावरती मुलाची आई नाक मुरडत म्हणते, दिसतायत दिसताय तिच्या कपड्यावरून तिचे संस्कार. असं म्हणत आता मात्र इकडे ऐश्वर्या मुलाला प्रश्न विचारायला लागते, काय तुमचं शिक्षण किती असं वगैरे विचारल्यावरती तो पहिलं पाणी पितो. मग ऐश्वर्याची आई म्हणते, अगं थांब, त्यांना प्रश्न विचारू दे. ऐश्वर्या म्हणते, असा काही नियम आहे का की त्यांनी पहिले प्रश्न विचारायचे मी नंतर विचारायचे? बोला तुमचं शिक्षण किती झालंय? यावरती तो मुलगा आता त त प प करायला लागतो. तर मुलाचे वडील म्हणतात, शिक्षणाचं काय घेऊन बसलायत, तो ना रग्गड शिकलाय आणि बिझनेस वगैरे सांभाळतो की, असं म्हणत 12वीपर्यंत शिक्षण झालंय हे ऐश्वर्याला कळतं. ऐश्वर्या म्हणते, मग सांगा की 12वीपर्यंत शिक्षण झालंय. मुलगा म्हणतो, नाही नाही 12वीपर्यंत नाही, म्हणजे 12वीला परीक्षेलाच मी गेलो नाही. मग मात्र ऐश्वर्या म्हणते, अच्छा मग करतो काय, कसला बिझनेस? मग त्याचे वडील सांगतात, आहे आमची शेती, बागायतदार, कॉन्ट्रॅक्ट घेतो आम्ही, असं बरंच काय आमचं आहे. ऐश्वर्या म्हणते, मग त्याचं मुळात काय आहे? असं म्हणत ऐश्वर्या आता त्याचा अपमान करते आणि म्हणते, या ज्या मुलाचं स्वतःचं असं काही नाही, जो आई वडिलांच्याच ह्याच्यावरती आहे त्याचा कसला आलंय स्वतःचं हे, असं म्हणत ऐश्वर्या त्याचा अपमान करते. तोपर्यंत इकडे आता सारंगला घरी आणलं जातं. घडलेला सगळा प्रकार ऋषिकेश घरच्यांना सांगतो. नाना चिडतात आणि हे मात्र अति झालं. त्यावरती जानकी म्हणते, आणि ट्रक जळाला, आर्थिक नुकसान झालं ते भरून काढू शकतो, पण सारंग भाऊजींना काही झालं असतं तर आपण काय केलं असतं? तितक्यात तिथे सौमित्र येतो आणि सारंग तू ठीक आहेस ना? सारंग म्हणतो, हो रे, त्यांनी मागून मारलं, पुढून आले असते ना त्यांना दाखवलं असतं, असं म्हणत सारंग चिडलेला असतो. त्यावरती मात्र आता नाना म्हणतात, ऋषिकेश आता काय करायचं? ऋषिकेश म्हणतो, ही दहशत जर आपण सहन केली ना तर अन्याय करणारा जितका दोषी तितकाच अन्याय सहन करणारा पण दोषी होतो. त्यामुळे आता आपण अन्याय सहन करायचा नाही, त्यांना जाब विचारायचा. जानकी म्हणते, नको उगाच. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही आता मागे हटायचं नाही. ऋषिकेश जानकी सुमित्रा कुणाचंही न ऐकता तडक जायला निघतो. त्यावेळेला सारंग म्हणतो, मी पण येतो. सौमित्र म्हणतो, नको सारंग, तू तब्येत बरी नाही ना, मी दादासोबत जातो. मग सौमित्र आणि आता ऋषिकेश दोघं जण निघतात आणि सुमित्रा म्हणते, अहो थांबवा. नाना म्हणतात, नाही, ऋषिकेश जे करतोय ना ते बरोबर करतोय, कुणीही त्यांना अडवू नका. पण सुमित्राला टेन्शन येतं, म्हणजे दोन मुलं त्या विखे पाटलांच्या गुहेमध्ये गेलेत, काही बरं वाईट झालं तर?
ती आता देवाचा धावा करायला लागते. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्याने त्या मुलाचा अपमान करून त्याला पळवून लावलेलं असतं. आणि मात्र आता ते दोघंसुद्धा तुमची मुलगी जरा अतिशहाणी आहे आणि आम्हाला हिचं स्थळ मान्य नाही असं म्हणायला लागतात. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काय रिजेक्ट करणार? मीच तुमच्या 12वी नापास मुलाला, ज्याचं स्वतःचं काही कर्तृत्वच नाही, जे आहे ते बापाचं आहे असं म्हणत मीच तुला रिजेक्ट करते. इतका सगळा अपमान झाल्यावरती ती लोक तिकडून उठून निघून जातात. मग ऐश्वर्याची आई ऐश्वर्याला सांगायला येते, अगं काय असं करतेस? ऐश्वर्या म्हणते, ज्या मुलाचं स्वतःचं काही अस्तित्व नाही, फक्त फॅमिली बिझनेसवरती जो जगतोय त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही आहे आणि मला त्याच्याशी लग्न करायचं नाही आहे. त्यावरती आई म्हणते, अगं इतका ॲटिट्यूड बरा नाही. ऐश्वर्या म्हणते, मम्मा तू नको सांगूस, मला जेव्हा वाटेल ज्याच्याशी वाटेल त्याच्याशीच मी लग्न करेन, या अशा बुळचट मुलाशी नाही. तोपर्यंत आता ऋषिकेश आणि आता सौमित्र हे दोघंजणं विखे पाटलांच्या घरी येतात आणि सयाजीरावांना आम्हाला भेटायचं आहे असं सांगतात. सयाजीराव विखे पाटील यांचा माणूस म्हणतो, थांबा, तुम्हाला आज जाता येणार नाही, आधी आम्ही सयाजीरावांना तुमची वर्दी देऊन येतो, तोपर्यंत इथेच थांबा. सयाजीराव आता मात्र बाजार समितीच्या भावाबद्दल काही कमिशन या सगळ्याचं काही पोलिसांना घेऊन काही माणसांना घेऊन चर्चा करत असतात. पोलीस पण सयाजीरावांची गुलामच असतात, त्यांच्या पुढे जी हुजुरी करणारेच असतात. आणि असा सगळा मॅटर चालू असताना आता मात्र ऋषिकेश आणि सौमित्र बाहेर उभे असताना त्यांचा माणूस वर्दी घेऊन येतो की बाहेर ऋषिकेश रणदिवे आणि त्याचा भाऊ ॲडव्होकेट आहे ना, तो आलेला आहे सौमित्र रणदिवे. यावरती सयाजी विखे पाटील म्हणतात, एक काम करायचं, फक्त ऋषिकेशला आतमध्ये पाठवायचं, त्या ॲडव्होकेटला आतमध्ये एंट्री नाही. आणि मग पोलीस पण घाबरतात की जर ऋषिकेश रणदिवेने आपल्याला इकडे पाहिलं तर आपलं काही खरं नाही, असं म्हणत पोलीस तिकडून पळ काढायला लागतात. मग मात्र सयाजीचा माणूस बाहेर येतो आणि ऋषिकेश रणदिवे कोण आहे तुमच्यापैकी, त्यांनाच फक्त आतमध्ये बोलवलंय. यावरती सौमित्र म्हणतो, दादा तू एकटा जाऊ नकोस. यावर ऋषिकेश म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी एकटाच आतमध्ये जातो, 10 मिनिटात जर मी परत नाही ना आलो तर तू पोलिसांना बोलव, अशी साधारण धमकीच देऊन ऋषिकेश आत जातो. इकडे मात्र सुमित्राला खूप टेन्शन आलेलं असतं की आई देवी आई रक्षण कर माझ्या मुलांचं, असं म्हणत असताना तिकडे आता जानकी येते. आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, पाणी प्या बरं, असं म्हणत जानकी तिला पाणी देते. सारंग म्हणतो, आई काळजी कशाला करतेस, आपले 2 वाघ तिकडे गेलेत, ते तिकडे बरोबर कारनामे करून येतील, तू कसलंही टेन्शन घ्यायचं कारण नाही. पण सुमित्राला खूप वाईट वाटतं. त्यात आगीत तेल ओतायला आजी असतेच. आजी म्हणते, काय गरज होती सांग मला तिकडे जाण्याची, म्हणजे ह्या ऋषिकेशचं अतिच आहे हा जरा, त्याला कळत नाही का त्या विखे पाटलांकडे बंदुकी आहेत, इथे डायरेक्ट कपाळाला गोळी लागली की झालं ना काम.
यावरती सुमित्रा म्हणते, आई अगं काय अभद्र बोलतेस? आणि सुमित्रा रडायला लागते. सुमित्राचं मन आता इकडे तिकडे वळवण्यासाठी जानकी उठते, मोबाईल घेऊन येते आणि आई हे बघा, तुम्ही सारंग भाऊजी आणि सौमित्र भाऊजी यांचं लग्न ठरवलं का? ठरवताय ना? सौमित्र भाऊजींचं मी वधूवर सूचक मंडळामध्ये नाव नोंदवलंय, बघा बरं, एक डॉक्टर मुलगी सांगून आले. असं म्हणत आलेल्या मुलींची लिस्ट आता ती सुमित्राला दाखवत असताना आजी चिडते आणि काय चाललंय काय तुझं, म्हणजे आत्ता परिस्थिती काय आणि तू करतेस काय, म्हणजे या कठीण परिस्थितीमध्ये हे असले विषय सुचतात कसे? यावरती जानकी म्हणते, अशी कठीण परिस्थिती आहे ना म्हणूनच हा विषय मी काढला आहे. ज्या वेळेला आपल्या मनात निगेटिव्ह विचार येतात ना तेव्हा आपल्या विचारांचं स्टेशन बदलायचं, विचारांना पॉझिटिव्ह स्टेशनवरती न्यायचं, निगेटिव्ह स्टेशन आपल्या मनातून काढून टाकायचं, पॉझिटिव्ह स्टेशन ऑन करायचं. पॉझिटिव्ह स्टेशन ऑन केल्यावरती मग निगेटिव्ह स्टेशनची हकलपट्टी करून टाकायची. कळतंय का? असंच करायचं आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळा प्रकार जानकी विसरून जायला भाग पाडत सुमित्राला हसवण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत ऋषिकेश आता मात्र इकडे एंटर करतो. ऋषिकेश आल्यावरती आता मात्र सयाजी विखे पाटील उभे राहतात. ऋषिकेश त्यांना जाब विचारण्यासाठी सज्ज असतो. सयाजी पाटील मात्र थोडेसे घाबरलेले असतात. मग जानकी सांगते, आई तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल बरं. असं म्हणत असताना आता मात्र ती सारंगला इशारा करते. सारंग लगेचच उंदीर आला उंदीर आला असं म्हणत आजीला घाबरवतो. आजी आणि सारंगची मस्ती चालू असते आणि त्यावेळेला सारंग म्हणतो, आजी खरंच तुझे गाल अगदी माझ्यासारखे गोबरे गोबरे आहेत बरं का. यावरती आजी म्हणते, अरे तुझे गालासारखे माझे गाल नाही आहेत, माझ्या गालासारखे तुझे गाल आहेत, कारण माझे गाल तुझ्या आधी जगात आलेले आहेत. असं म्हणत दोघांची मस्ती चालू असते, एकमेकाचे गाल ओढत असतात आणि सुमित्रा हसायला लागते आणि म्हणते, बघू जानकी त्या मुलींचे फोटो बघू बरं. मग जानकीचा आता मात्र प्लॅन यशस्वी होतो, सुमित्राचा मूड चांगला होतो आणि ती फोटो बघायला लागते. नाना हा सगळा प्रकार लांबून पाहत असतात आणि खरंच खरंच हुशार आहे हो पोर असं म्हणत मनातल्या मनात तिचं कौतुक करत असतात. तोपर्यंत इकडे आता 10 मिनिटामध्ये 10 मिनिटाच्या आतच ऋषिकेश बाहेर येतो. मग मात्र आता इकडे त्याला सौमित्र म्हणतो, दादा काय झालं? यावरती ऋषिकेश म्हणतो, चल तू घरी चल, मी तुला सांगतो काय ते. असं म्हणत मात्र आता ऋषिकेशला आणि सौमित्राला जाताना पाहते ती म्हणजे ऐश्वर्या विखे पाटील आणि ती त्या दोघांना जाताना बघून आपल्या नोकराला विचारते, काय रे कोण होते हे दोघं जण? यावरती नोकर सांगतो, अहो हे दोघं जण रणदिव्यांची मुलं, म्हणजे एक ऋषिकेश रणदिवे आणि दुसरा सौमित्र रणदिवे, अहो वकील आहे तो. यावरती ऐश्वर्या आता त्याला पाहते आणि स्मार्ट बॉय असं म्हणते. ऐश्वर्याला पहिल्या क्षणामध्ये आता मात्र सौमित्र रणदिवे आवडलेला असतो. तोपर्यंत इकडे आता जानकी मॅट्रिमोनी साईटवरती नोंदवलेल्या नावांपैकी आता तिला एक रिस्पॉन्स आलेला असतो. त्यावेळेला ती आता इकडे ऋषिकेशला म्हणते, हे बघा. ऋषिकेश म्हणतो, हे काय आहे?
जानकी म्हणते, आपण आपल्या सौमित्र भाऊजींचं नाव नोंदवलं ना मी मेट्रोमनी साईटवरती आई बोलल्या म्हणून, तर त्यासाठी एक रिस्पॉन्स आलाय सौमित्र भाऊजींसाठी. यावरती ऋषिकेश म्हणतो, रिस्पॉन्स कोणाचा आलाय? मग मात्र आता इकडे आलेली पहिली मुलगी असते ती म्हणजे ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील. त्यावरती ऋषिकेशला पण धक्का बसतो. जानकी म्हणते, हे बघा, पहिला रिस्पॉन्स आलेला आहे ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील. ऋषिकेश म्हणतो, काय, विखे पाटलांची मुलगी? यावरती जानकी म्हणते, यापेक्षा या या सगळ्या प्रकरणाचा तोड काय असू शकतो? म्हणजे विखे पाटील आणि आपल्यामधलं वादविवाद संपवण्यासाठी हे लग्नच उपयोगाला पडू शकतं की नाही? असं म्हणत आत्तापर्यंतची जगातली खूप मोठी चूक जानकी करणार असते ऐश्वर्या विखे पाटलांना या घरामध्ये सून म्हणून आणण्याची. आता या सगळ्यावरती घरचे कसे रिॲक्ट होणार? सौमित्र या सगळ्याला तयार होणार का? हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.